श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरातील शौचालय हटाव मोहिमेसाठी नारी शक्तीने केली श्री सिद्धेश्वरांची महाआरती. शिवयोगी श्री सिद्धारामेश्वर महाराज मंदिरात विष्णुघाट परिसरातून प्रवेश करण्यासाठी एक प्रवेशद्वार आहे, ज्याच्या अगदी लागून एक शौचालय आहे. हे शौचालय कायमस्वरूपी येथून हटवावे या मागणीसाठी शनिवारी सायंकाळी 7 वाजता श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात नारी शक्तीने महाआरती केली. जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं, शिवयोगी श्री सिद्धारामेश्वर महाराज की जय आदी घोषणांनी मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. विविध समाजातील महिला मंडळांनी एकत्र येत केलेली ही पहिलीच महाआरती होती. प्रारंभी सिद्धारामांची आरती घेण्यात आली. त्यानंतर प्राथमिक स्वरूपात मोहिनी पत्की, रंजिता चाकोते, चंद्रिका चव्हाण, वैशाली गुंड, सिंधुताई काडादी यांनी आपल्या भावना मनोगतातून मांडल्या. मुख्य प्रवेशद्वाराजवळ शौचालय असणे हे मुळात चुकीचे आहे. तसेच अनेक मार्गांनी या तलावात सांडपाणी येते, ज्यामुळे तलावाचे पावित्र्य धोक्यात आले आहे. महापालिका प्रशासनाने ताबडतोब हे शौचालय पाडावे, दुसरीकडे स्थलांतर करावे, मंदिर आणि तलाव परिसर कायम स्वच्छ ठेवावा. सिद्धरामेश्वर हे सोलापूरची अस्मिता आहेत, असा सूर या महिला प्रतिनिधी यांचा होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृता नकाते यांनी केले. अश्विनी लिगाडे यांनी आभार मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.
शिवयोगी सिद्धेश्वर महाराज की जय. खर तर महाभारतामध्ये दोन ओळी आहेत. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. ज्या ज्या वेळेला समाजामध्ये वाईट प्रवृत्तीचा प्रवेश झालाय, त्या त्या वेळेला शिवा सिद्धरामानी आपल्या समाजाच्या उद्धारासाठी आपल्याला जागृत करायचं काम केलेलं आहे. हे आंदोलन जे आहे ते कुठल्या जातीविरुद्ध नाहीये. हे आंदोलन जे आहे ते कुठल्या धर्माविरुद्ध नाहीये. हे आंदोलन जे आहे ते प्रशासनाला केवळ जाग आणण्यासाठी आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आज सोलापूरच्या सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये आपण सगळे एवढे उपस्थित आहोत. हे सिद्धेश्वर भक्त महाआरतीच्या रूपाने प्रशासनाला केवळ जाग आणू पाहताय. ही जाग कशासाठी आहे? तर विष्णू घाटावर जे शौचालय आहे आणि जे शौचालय घाण पाणी या तलावामध्ये सोडतंय, ते शौचालय हटवण्यासाठीच हे महाआरतीचं आयोजन आहे. सोलापूर
स्वरूपात सगळ्यांना पाठवलेलं आहे. त्या मातृशक्तीला वंदन करून सोलापूर शहरात सिद्धेश्वर महाराज आहे म्हणून आपण सगळे सुरक्षित आहोत आणि तिथंच आपल्याला सगळं जर आपल्याला बाधा येत असेल तिथं आपल्याला सगळ्यांना एकवटायलाच पाहिजे. आपण सगळे आज बहुसंख्येने इथं आलेले आहोत. वेळोवेळी आपल्याला हे आंदोलन करावं लागणार आहे. आपल्या गावात आपले धर्म आणि आपली संस्कृती स्वच्छता आणि टिकण्यासाठी आपल्याला सगळ्यांना हे काम करायचं आहे. आपण सगळे आलेले आहोत आणि आज आपण सगळेजण सिद्धेश्वर महाराजांना साकडे घालणार आहोत की आत्ता आम्ही सौम्य स्वरूपाने तुमची आरती करतोय, नंतर आम्ही सगळ्या ज्या मातृशक्ती आहे ते रणचंडिका पण होऊ शकतो, हातात शस्त्र घेऊ शकतो, आम्ही नवदुर्गा होऊ शकतो आणि ते स्वरूप आमचं येऊ देऊ नका, अंत पाहू नका. जे आम्ही मागणी करतोय.